नाही ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला उभ्या हिंदुस्थानाला या मातीनं या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपती समोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपतीसमोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा हा स्वाभिमान कधीही घाण ठेवायचा नाही ही, ही प्रेरणा जिथून मिळाली तिथंच कायम नतमस्तक आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्याअगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जे सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा ही अभिमानाची प्रे प्रेरणा ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आहे आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची पाच वर्ष जसं कार्यरत होतं तसंच कार्यरत राहील तुम्ही प्रामुख्याने तुमच्या विरोधी असलेल्या आढळराव पाटलांचे चरण स्पष्ट वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्य व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती तसं नमस्कार करणं संस्कृत महाराष्ट्रात एक वेगवेगळ्या शंभर टक्के आत्ताच्या राजकारणामध्ये इतर अनेक गोष्टी होतात अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणासुद्धा तितकाच जपला पाहिजे आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे त्या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपवते पहिल्या पार्वती नतमस्तक होतात ना काय मागणी होतात महाराजांकडं हीच काय मागणी आहे की जे जो आदर्श आपण या मातीत घालून दिला त्या आदर्शावर चालण्याचा आम्ही मावळे प्रयत्न करतो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लीसमोर झुकणार नाही हे जे आम्ही वारंवार म्हणतो यासाठी ताकद द्या ती लढण्याची प्रेरणा द्या अडचणीचे काळ नक्की येतील अनेक मोठमोठ्या ताकदीसमोर येतील म्हणजे धनशक्ती समोर असेल मोठमोठे नेते समोर असतील या सगळ्या गोष्टी जरी समोर असेल तरीसुद्धा सर्वसामान्य माणसासाठी रयतेचं राज्य जे तुम्ही अस्तित्वात आणलं होतं त्या सर्वसामान्य रयतेसाठी लढण्याची प्रेरणा द्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर प्रयत्न करत असल्याचं आढळराव पाटील यांनी म्हटलं मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याचा जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांद्याला उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूला जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले तर इतक्या दिल्लीवाऱ्यांमध्ये दिल्ली एक जरी दिल्लीवारी

राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका